Praise the Lord. प्रभू येशूची स्तुती असो. अत्यंत महत्त्वाच्या बायबल स्टडीवरती आपण विचार विनिमय करत आहोत. जसं की मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलेलं आहे. आज मंगळवारचा भाग आपण पाहणार आहोत आणि ही प्रकटीकरणामधला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपण बाराशे साठ दिवसांच्या किंवा वर्षांच्या काळाबद्दल, बेचाळीस महिन्यांच्या काळाबद्दल शिकत आहोत आणि ही अत्यंत खूपच महत्त्वाचं बाब आपण शिकत आहोत, कारण की याच पिरियडमध्ये धर्मसुधारक निर्माण झाले, तयार झाले, म्हणून आपल्याला बायबल आपल्या हातामध्ये आहे. नाहीतर देवाचं वचन आपण वाचू शकलो नसतो. देवाची योजना होती की या काळामध्ये सुद्धा देवाचं वचन जिवंत राहावं आणि म्हणून परमेश्वरानं आपल्याला हे बायबल पुन्हा एकदा त्या वाईट काळातून सुद्धा जिवंत राहून परत आपल्या हातामध्ये दिलेला आहे. मंगळवारचा भाग किंवा आजच्या संदेशाचा भाग किंवा आजचा भाग, दोन साक्षीदार म्हणजे बायबलला जे नवा करार आणि जुना करार आहे, ठार मारण्यात आले. दोन साक्षीदारांना ठार मारण्यात आले. अत्यंत महत्वाचा भाग आहे. दोन साक्षीदार म्हणजे याच्या अगोदर देखील आपण शिकलेलो आहोत. आपण गेल्या दोन तीन व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की जुना करार आणि नवीन करार याला दोन साक्षीदार म्हणण्यात आलेला आहे. त्याच्या अगोदर आपण प्रकटीकरण अकरा अध्याय आणि सात ते नऊ वचन वाचूया आणि मग पुढील भागाकडे आपण जाणार आहोत. अकरावा अध्याय प्रकटीकरण सात ते नऊ, त्यांनी आपले साक्ष देणे समाप्त केल्यावर अथांग डोहातून वन वर येणारे श्वापद त्यांच्याबरोबर लढाई करील आणि त्यास जिंकून जीवे मारील. बायबलबद्दल लिहिलेला आहे, दोन साक्षीदारांच्या बद्दल. आणि आध्यात्मिक दृष्टीने सदोम व मिसर म्हटलेले असे जे मोठे नगर आणि ज्यात त्यांच्या प्रभूला वधस्तंभावर खिळण्यात आले होते, त्याच्या रस्त्यावर त्यांची प्रेते पडून राहतील. अत्यंत महत्वाचं वचन, लोक, वंश, निरनिराळ्या भाषा बोलणारे व राष्ट्रे यांच्यातील लोक ती त्यांची प्रेते म्हणजे त्या दोन साक्षीदारांची प्रेते साडेतीन दिवस पाहतील आणि ती कबरेत ठेवू देणार नाही. म्हणजे अत्यंत महत्वाच्या विषयावरती आज आपण विचार करणार आहोत. हे दोन साक्षीदार म्हणजे आपण याही अगोदर पाहिलेलं आहे, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की जुना करार आणि नवा करार म्हणजेच हे देवाचे दोन साक्षीदार. यांना काय होईल, यांच्या संगती काय घडेल, हे कशा प्रकारे मारले जातील, यांना कशा प्रकारे नष्ट करण्याचा प्रयत्न केला जाईल किंवा केलं जाईल, हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही देवाची बायबलची भविष्यवाणी होती आणि बाराशे साठ वर्षाची जी देवाच्या लोकांच्या छळाबद्दलची भविष्यवाणी आणि या दोन साक्षीदाराबद्दलची भविष्यवाणी करण्यात आली होती, ती तंतोतंत सतराशे अठ्ठ्याण्णव साली, मी सांगतोय ते व्यवस्थित ऐका, सतराशे अठ्ठ्याण्णव साली रोमन मंडळीच्या धर्मनिरपेक्ष अधिकाराच्या शेवटाने झाली.
रोमन, कारण की रोमन सम्राट या काळामध्ये रोमन सम्राट त्यावेळचा जस्टिनियन याने पोप विजिलिन विजिलिस यांना आपले सर्व अधिकार दिले होते या काळामध्ये. जसे की त्यांच्याकडे काय अधिकार होते ते म्हणजे सामाजिक अधिकार, राजकीय अधिकार आणि विशेष म्हणजे धार्मिक अधिकार यांनी त्या जस्टिनियननी पोपला सुपूर्द केले होते किंवा दिले होते. हे जेव्हा घडले तो काळ तो काळ म्हणजे इसवी सन पाचशे अडतीस इथूनच मध्ययुगीन मंडळीचा दबावाचा काळ सुरू झाला. पाचशे अडतीस मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलेला आहे. आणि इसवी सन सतराशे अठ्ठ्याण्णव पर्यंत हा मंडळांच्या वरती दबावाचा कार्यक्रम किंवा जो भाग आहे तो चालू राहिला. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर काय घटना घडल्या पाचशे अडतीस ते सतराशे अठ्ठ्याण्णव पर्यंत. पहिली घटना मी तुम्हाला सांगितली की त्यावेळीच्या सम्राट जो आहे रोमनचा जस्टिनियन याने रोमनचे सर्व त्याचे अधिकार, सामाजिक, राजकीय, धार्मिक हे सर्व अधिकार पोपच्या हातामध्ये सुपूर्द केले. आणि मग दुसरी घटना त्याच काळामध्ये घडली आणि ती म्हणजे नेपोलियनच्या आदेशानुसार, नेपोलियन आपण इतिहासामध्ये चौथी पाचवीला असताना ऐकलं असेल, नेपोलियनच्या नेपोलियनच्या आदेशानुसार फ्रान्सचा जनरल बर्थियर बर्थियर याने सतराशे अठ्ठ्याण्णव सालातच कोणताही विरोध कोणत्याही विरोधाविना रोममध्ये प्रवेश केला. अत्यंत महत्वाची ही घटना. आणि ही घटना दहा फेब्रुवारी सतराशे अठ्ठ्याण्णव ला झाली. याच सालात पोप पायस, याच सालामध्ये पोप पायस सहावा पोप, सिक्स नंबर, सहावा पोप पायस यांना अटक झाली. इकडं या ठिकाणी फ्रान्समधील बर्थियन याने कोणताही विरोध बिना रोममध्ये प्रवेश केला आणि त्याच वर्षी दहा फेब्रुवारी सतराशे अठ्ठ्याण्णव ला याच सालात सहावा पायस पोप यांना अटक झाली आणि त्यांना परत फ्रान्सला आणले. आणि परत त्यांना फ्रान्सला आणल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. आणि दानियल आणि प्रकटीकरण मधील बाराशे साठ दिवस किंवा बाराशे साठ वर्ष ही भविष्यवाणी त्या क्षणी पूर्ण झाली. प्रियजनांनो, या काळामध्ये प्रकटीकरण मधील आगाध कुपातून वर, आत्ताच आम्ही वाचलेला अकरावा अध्यायामधला आगाध कुपातून वर आलेले श्वापद, म्हणजे आता या ठिकाणी बाराशे साठ वर्षामध्ये कोणतीही अधिकार ज्यांच्याकडे असायला पाहिजे होते त्यांच्याकडे नाहीत, पोपकडे ते अधिकार गेलेले आहेत, राजकीय, धार्मिक आणि सामाजिक.
फ्रान्समधील बर्थिन यानं कसलाही विरोध न होता रोममध्ये प्रवेश केला, म्हणजे रोमला हे सलगीकरण झालं, एकत्रीकरण झालं. आणि दहा फेब्रुवारी सतराशे अठ्ठ्याण्णव याच सालात पोप पायस यांना अटक झाली आणि याच वर्षी त्यांना परत फ्रान्सला आणले आणि त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. आणि मग प्रगटीकरण मधली ही भविष्यवाणी पूर्ण झाली. या काळामध्ये प्रगटीकरण मधील आघात कुपातून वर आलेले श्वापद म्हणजेच सैतान देवाच्या वचनाविरुद्ध लढाई करीत होते. देवाचं वचन कसं दबलं जाईल, देवाचं वचन कसं तुटलं जाईल, देवाच्या वचनावरती कसा आघात केला जाईल याची पूर्ण तयारी या ठिकाणी लढाईची पूर्ण तयारी सैतानाने केलेली होती. ही वेळ होती सतराशे एकोणनव्वद, म्हणजे पाचशे अडतीस ते सतराशे अठ्ठ्याण्णवच्या मधली भाग सतराशे एकोणनव्वद. या सालात सैतानाने बायबलच्या अधिकारावर हल्ले करण्यास पुढाकार घेतला होता. म्हणजे हे बाराशे साठ वर्षाच्या दरम्यानचा काळ आहे. या काळामध्ये सतराशे एकोणनव्वद साली सैतानाने बायबलच्या अधिकारावर म्हणजे देवाच्या वचनांच्या अधिकारावर हल्ले करण्यास सुरुवात केली आणि पुढाकार घेतला. आणि या काळात विशेषतः फ्रान्समध्ये काय घटना घडल्या ह्या खूप महत्वाच्या आहेत. फ्रान्सच्या सरकारने अधिकृतरित्या आणि आपला पूर्ण पाठिंबा देऊन नवीनच एक धर्म उदयास आणला आणि त्याचं नाव होतं कल्ट ऑफ सीझन. जो एक नास्तिक धर्म होता त्याला स्थान या फ्रान्सच्या सरकारने दिले होते. त्यानंतर त्यानंतर अजून एक घटना घडली. दहा नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव ला सर्व देशात फेस्टिवल ऑफ रिझन साजरा करण्यात यावा किंवा आला असे फरमान काढण्यात आले. Festival of reason. यावेळी फ्रान्समधील सर्व चर्च म्हणजे फ्रान्समध्ये जे देवाच्या वचनाचे चर्च होते ते सर्व चर्च टेम्पल ऑफ रिझन म्हणून बदलण्यात आले. एकोणीसशे सतराशे एकोणनव्वद बाराशे साठ मधला हा काळ, देवाच्या वचनांना कसं मारण्यात आलं तो काळ, देवाच्या वचनांचा कसा खून करण्यात आला तो काळ. यामध्ये एका जो festival of temple of reason या ठिकाणी फेस्टिवल ऑफ रिझन हे जे करण्यात येत होतं त्याच्यामध्ये एका जिवंत स्त्रीला, म्हणजे त्या ठिकाणी काय घडत होतं, एका जिवंत स्त्रीला रिझनची किंवा कारणांची देवी म्हणून उभं करण्यात आलं, स्थापित करण्यात आलं. या निमित्ताने या ज्यावेळेस ती स्थापित एक जिवंत स्त्री रिझन ऑफ देवी किंवा कारणांची देवी ज्यावेळेस त्यांनी स्थापित केली या फ्रान्सच्या सरकारनं, त्या निमित्तानं भर रस्त्यात बायबल, अनेक बायबल जाळण्यात आली. दोन साक्षीदारांचा खून तारखेसहित मी तुम्हाला सांगत आहे.
म्हणजेच देवाचे दोन साक्षीदार यांना ठार मारण्यात आले. त्याच दरम्यान देवी त्याच दरम्यान हे जो उत्सव चालला होता एका जिवंत स्त्रीला स्थापन करण्याचा, रिझनची देवी म्हणून स्थापन करण्याचा, कारणांची देवी म्हणून स्थापन करण्याचा, फेस्टिवल ऑफ रि फेस्टिवल ऑफ रिझनच्या दिवशी जे करण्यात आलं होतं, दहा नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव ला ज्यावेळेस करण्यात आलं त्यावेळेस बायबल देवाचे दोन साक्षीदार अनेक बायबल त्या ठिकाणी जाळण्यात आले. भर रस्त्यात बायबल जाळण्यात आले. म्हणजेच देवाचे दोन साक्षीदार यांना ठार मारण्यात आले. त्याच दरम्यान देव नाही, परमेश्वर नाही, देव नाही अशी घोषणा त्या सरकारतर्फे करण्यात आली. किती वाईट गोष्ट. देवाचं वचन त्या ठिकाणी ठार मारण्यात आलं. या कामात सैतान त्याच्या हस्तकांच्या नास्तिक लोकांच्या द्वारे कार्य करत होता. आणि तेव्हाच बायबलमधील भविष्यवाणी पूर्ण झाली, जी प्रकटीकरण अकरा आठ मध्ये देण्यात आलेली आहे. आणि ती म्हणजे, आणि आध्यात्मिक दृष्टीने वचन म्हणतं, आध्यात्मिक दृष्टीने सदोम व मिसर म्हटलेले असे जे मोठे नगर आणि ज्यात त्यांच्या प्रभूला वधस्तंभावर खिळण्यात आले होते, त्याच्या रस्त्यावर त्यांची दोन साक्षीदार म्हणजे त्यांची दोन साक्षीदारांची प्रेते पडून राहतील. म्हणजे त्या ठिकाणी बायबल जाळण्यात येईल ही भविष्यवाणी हजारो वर्ष अगोदर केलेली भविष्यवाणी या दिवशी देवाचे साक्षीदार मरतील म्हणून सांगितलेली ही जी भविष्यवाणी याच दिवशी पूर्ण झाली, जेव्हा त्या देव देवीची स्थापना केली, एका जिवंत स्त्रीला उभं करून स्थापना केली आणि त्या निमित्तानं देवाचे दोन साक्षीदार फ्रान्सच्या भर रस्त्यामध्ये जाळण्यात आली. या ठिकाणी मिसर आणि सदोम यांचा का उल्लेख केलेला आहे? या वचनांच्या मध्ये फ्रान्सच्या ऐवजी मिसर आणि सदोम यांचा उल्लेख का केलेला आहे? कारण मिसर हे अनेक देवांची संस्कृती असलेले शहर त्यावेळेचे होते आणि सदोम हे पूर्ण अनैतिकतेला अनैतिकता असल्याचे सादर करणारे शहर होते. ह्या दोन शहरांचा, बायबलच्या काळातील शहरांचा उल्लेख या बायबलमध्ये करण्यात आलेला आहे, कारण की फ्रान्सचा उल्लेख च्या ऐवजी फ्रान्सची जी स्थिती होती ती या दोन शहरांच्या सारखीच होती, म्हणून या दोन शहरांचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दोन साक्षीदारांचा ज्यावेळेस खून झाला त्यावेळेस फ्रान्समध्ये फ्रान्स ही मिसर आणि सदोम सारखीच अनैतिक आणि अनेक दैवतांचे ठिकाण होते आणि त्याच ठिकाणी परमेश्वराच्या या दोन साक्षीदारांचा खून करण्यात आला. प्रकटीकरण अकरा एक नऊ अत्यंत महत्वाचा आहे. असे म्हणते ते वचन असं म्हणते की दोन साक्षीदारांची प्रेते म्हणजे हे जाळल्यानंतर, हे मारल्यानंतर तीन दिवस आणि अर्धा दिवस न पुरता अशीच पडतील. म्हणजे काय? म्हणजे मागे सांगितलेल्या बायबल गणिताप्रमाणे एक दिवस एक वर्ष याप्रमाणे ही साडेतीन वर्ष म्हणजे साडेतीन दिवस साडेतीन वर्ष सादर करतात. आणि हा काळ होता साडेतीन वर्ष बायबलकडे कुणी लक्ष दिलं नाही, ती मारण्यात आली, ती ठार मारण्यात आली, ती पडून राहिली, त्यांच्याकडे लक्ष देण्यात आलं नाही, ती ठार करण्यात आली, देवाचं वास्तव्य नाही असं सादर करण्यात आलं. आणि हा साडेतीन वर्षाचा पिरियड होता आणि त्याची देखील तारीख नोट डाऊन करून घ्या, ते मी तुम्हाला सांगत आहे. सव्वीस नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव ते सतरा जून सतराशे सत्त्याण्णव या काळात पॅरिसमध्ये ख्रिस्ती धर्म पुसून टाकण्यासाठी फरमान काढण्यात आले. अशा प्रकारे देवाच्या दोन साक्षीदारांना प्रियजनांनो ठार करण्यात आले. या ठिकाणी मी मगाशी वाचलेल्या प्रकटीकरणाच्या जी भविष्यवाणी आहे त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की हे दोन साक्षीदार ठार मारण्यात येईल, ते तीन दिवस आणि अर्धा दिवस बिना पुरता राहतील. ती भविष्यवाणी साडेतीन वर्षाची भविष्यवाणी बाराशे साठ वर्षाच्या काळाच्या दरम्यान सतराशे एकोणनव्वद पासून चालू झाली किंवा सतराशे एकोणनव्वद मध्ये सुद्धा काही घटना घडल्या त्या बाराशे साठ वर्षाच्या काळामध्ये. आणि तो बाराशे साठ वर्षाचा काळ आहे पाचशे अडतीस ते सतराशे अठ्ठ्याण्णव. बायबलची भविष्यवाणी पूर्ण झाली. प्रियजनांनो, या ठिकाणी बायबलची भविष्यवाणी पूर्ण झालेली आहे. त्याच प्रकारे बायबलमध्ये अजून एक भविष्यवाणी, सुंदरशी भविष्यवाणी करण्यात आलेली आहे ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याबद्दल, ख्रिस्ताचे जे दुसरं येणं आहे त्याच्याबद्दल, ख्रिस्ताचे जे सेकंड कमिंग आहे त्याच्याबद्दल, the advent of Jesus Christ याच्याबद्दल, येशू ख्रिस्ताच्या पुनरागमनाबद्दल ही भविष्यवाणी देखील बायबलमध्ये देण्यात आलेली आहे. आजपर्यंत मी मागच्या चार व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे की बायबलमध्ये जे काही भविष्यवाणी झालेल्या आहेत त्या तंतोतंत पूर्ण झालेल्या आहेत आणि मी तारखेसहित तुम्हाला सांगितलेले आहे. प्रियजनांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ जर पुढं तुम्ही आला असाल तर मागे जाऊन पहा, त्या तारखा लक्षात घ्या आणि ते दिवस मोजा, ते बरोबर तेवढेच भरणार आहे. येशू ख्रिस्ताच्या येण्याची भविष्यवाणी सुद्धा बायबलमध्ये लिहिण्यात आलेली आहे आणि ती देखील मला तुम्हाला गुड न्यूज आणि आनंदाची बातमी सांगू द्या, लवकरच ती देखील भविष्यवाणी पूर्ण होईल. आमेन. प्रिय देवाच्या लोकांनो, सावध राहा. प्रभू येशू ख्रिस्ताबद्दलची दुसऱ्या येण्याची भविष्यवाणी लवकर पूर्णतेस येत आहे. प्रभू येशू ख्रिस्त लवकर येत आहे, त्याची वाट पाहणारे व्हा. कदाचित आज, कदाचित उद्या, कदाचित येणाऱ्या दिवसांच्या मध्ये तुम्ही रात्र दिवस, मी रात्र दिवस तयार असलं पाहिजे, कारण की तुमचा प्रभू, माझा प्रभू परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा एकदा या जगामध्ये येत आहे माझ्या प्रियजनांनो, आणि त्याला सामोरे जाण्यासाठी तयार राहा. प्रियजनांनो, बायबलच्या भविष्यवाण्यांच्यावर विश्वास ठेवा. बायबल तुम्हाला आव्हान करत आहे की कृपया बायबलवर विश्वास ठेवा, कारण की बायबलच्या सर्व भविष्यवाण्या पूर्ण होत आलेल्या आहेत. भविष्यवाणी राहिलेली आहे. संपूर्ण जगात देवाची सुवार्तेची घोषणा केली जाईल, म्हणजे शेवट होईल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं होईल. प्रभू येशू ख्रिस्त लवकर येत आहे, त्याच्यासाठी तयार राहा. मंडळ्या तयार करा, मंडळीतले सर्व मतभेद विसरा, सर्व भांडण दंडे दूर करा. प्रभू येत आहे त्याची तयारी करा, त्यांना तयार करा, तुम्ही तयार राहा. ज्यांच्या संगती तुमचं पटत नाही त्यांना सांगा प्रभू येत आहे, तयार राहा. आपण तयार राहा, देव तुमच्या बरोबर असणार आहे, प्रभू तुमची काळजी घेणार आहे. बाराशे साठ दिवसाप्रमाणे जरी तुम्हाला त्रासाला सामोरे जावं लागलं, परंतु प्रभू पुन्हा एकदा येत आहे. आज आपण शिकलो की बायबलला दोन साक्षीदारांना कसं मारण्यात आलं. पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित थोड्या वेळानंतर मी पुढचा एक व्हिडिओ करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या दोन साक्षीदारांचं पुनरुत्थान कसं झालं, की दोन साक्षीदार परत एकदा कसे जिवंत झाले. जरी त्यांना मारण्यात आलं होतं, जरी त्यांना जाळण्यात आलं होतं, जरी अनेक धर्म त्या ठिकाणी प्रस्थापित करण्यात आले होते, परंतु हे दोन साक्षीदार पुन्हा पुनरुत्थित झाले. त्यांचा प्रभू जसा पुनरुत्थित झाला तसा त्यां दोन साक्षीदार कसे पुनरुत्थित झाले हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपणाला सांगत आहे. तोपर्यंत काळजी घ्या, देवाचं वचन वाचा, परमेश्वरावर विश्वास ठेवा, देव तुमची काळजी घेईल. धन्यवाद. Thank you so much. Please like, share and subscribe my channel. देवबाप तुम्हाला आशीर्वाद पाठव. माझ्यासाठी प्रार्थना करत राहा. Praise the Lord. जय मसीह की.